श्री स्वामी समर्थ. 31 जुलैपासून स्वामी आई या 5 राशींवर धरेल कृपेचे छत्र, येणार पैसाच पैसा, होणार गडगंज श्रीमंत आणि सुख आणि संपत्तीचा कारक ग्रह शुक्र shravan महिन्यामध्ये आपली राशी बदलणार आहे. 31 जुलै 2024 रोजी शुक्र सूर्याच्या सिंह राशीत प्रवेश करेल. ग्रहांचा राजकुमार बुध हा आधीपासूनच सिंह राशीमध्ये भ्रमण करत आहे. ज्योतिषशास्त्रात बुध आणि शुक्र हे शुभ ग्रह मानले जातात. हे दोन ग्रह मिळून लक्ष्मीनारायण योगाचा शुभ संयोग निर्माण करतील. श्रावणामधील शुक्राचे संक्रमण मेष आणि सिंह राशीसह काही राशींचे भाग्य उजळवणारे ठरणार आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये ग्रहांच्या हालचालींना एक महत्त्वपूर्ण घटना मानली जाते. ज्योतिषशास्त्रानुसार देवगुरु बृहस्पती ग्रहाला सुख, सौभाग्य, ज्ञान आणि विवाहाचा कारक मानले जाते. सध्या गुरुग्रह वृषभ राशीत असून 31 जुलै रोजी गुरु नक्षत्र परिवर्तन करून रोहिणी नक्षत्राच्या चौथ्या चरणामध्ये प्रवेश करेल. 19 ऑगस्टपर्यंत गुरु याच स्थितीत राहील आणि 5 राशींना याचा भरपूर लाभ होईल. तत्पूर्वी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर पहिली भाग्यवान रास आहे मेष राशी. रोहिणी नक्षत्रात देवगुरूच्या चरण बदलामुळे मेष राशीच्या लोकांना खूप फायदा होईल. या राशीच्या लोकांची प्रलंबित कामे पूर्ण होऊ लागतील. तसेच या राशीतल्या लोकांच्या उत्पन्नात वाढ होईल आणि नोकरी व्यवसायात प्रगती होईल. शुक्राच्या गोचरमुळे मेष राशीच्या लोकांना काही चांगली बातमी मिळू शकते. व्यापाराच्या व्यवसायात विस्तार होऊ शकतो. आर्थिक स्थिती सुधारेल. विद्यार्थ्यांसाठी हा काळ शुभ ठरणार आहे. नोकरीत काम करणाऱ्या लोकांना पदोन्नती किंवा पगारवाढ मिळू शकते. अनेक लाभ प्राप्त होऊ शकतात. राहू, गुरु आणि शनीच्या दृष्टी सकारात्मक ठरू शकेल.
काही मोठे बदल दिसू शकतील. लाभाची परिस्थिती निर्माण होऊ शकेल. परदेशातून आर्थिक लाभ मिळू शकतो. परदेशात अडकलेले पैसे परत मिळू शकतात. परदेशात जाण्याचे स्वप्न अचानक पूर्ण होऊ शकते. नशिबाची भक्कम साथ लाभू शकेल. उत्पन्नाचे नवीन स्रोत सापडू शकतील. खर्चात वाढ होऊ शकते. कुटुंबासोबत चांगला वेळ घालवाल. गुंतवणूक करणे फायदेशीर ठरू शकते. मालमत्ता खरेदीचे स्वप्न पूर्ण होऊ शकते. अध्यात्माकडे अधिक कल असेल. तर दुसरी भाग्यवान रास आहे मित्रांनो वृषभ राशी. गुरु सध्या वृषभ राशीत आहे. गुरुग्रहाच्या परिवर्तनाने वृषभ राशीच्या लोकांना मोठा फायदा होईल. या राशीचे लोक या काळात धार्मिक ठिकाणी प्रवास करण्याची शक्यता आहे. घरामध्ये शुभ कार्य होतील, तसेच काही मोठी कामे पूर्ण होतील. या काळात तुम्हाला अनपेक्षित आर्थिक लाभ मिळेल. नोकरी करणाऱ्या लोकांना चांगल्या संधी मिळू शकतात. या काळात जमीन, इमारत किंवा वाहन खरेदी शक्य आहे. शुक्र गोचरच्या प्रभावामुळे तुमचे कोणतेही स्वप्न पूर्ण होऊ शकते. राहू नक्षत्र गोचरचा काळ खूप चांगला ठरू शकेल. नोकरदार लोकांसाठी हा काळ अनुकूल सकारात्मक जाऊ शकेल. व्यावसायिकांना फायदा होऊ शकतो. काही लोकांना नोकरीत बदल संभवतो. व्यापारी व्यवसाय वाढवू शकतात. आर्थिक लाभ मिळू शकतो. बेरोजगारांना नोकरी मिळू शकते. उत्पन्नाचे नवीन मार्ग खुले होतील. तर तिसरी भाग्यवान राशी आहे मित्रांनो कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांसाठी हा काळ चांगला आहे. या राशीच्या लोकांना प्रत्येक क्षेत्रात विशेष लाभ मिळेल, तसेच उत्पन्नात देखील वाढ होईल. या राशीच्या लोकांचं स्वप्न नशीब चमकेल आणि त्यांच्या प्रत्येक कामात सहज यश मिळेल. या काळात तुमची संपत्ती दुप्पट होईल. कुटुंबासोबत सहलीला जाऊ शकता. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या लोकांना यश मिळण्याची शक्यता आहे. या काळात तुम्ही प्रभावशाली व्यक्तींना भेटू शकता. या राशीचा स्वामी शनी आहे. तसेच राहूचे शनी नक्षत्रातील गोचर शुभ ठरू शकेल. संयम आणि आत्मविश्वास वाढू शकेल. वेळोवेळी अचानक आर्थिक लाभ मिळू शकतो. भावंडांचे, नातेवाईकांचे सहकार्य मिळू शकेल. नोकरदारांना प्रमोशन मिळू शकते. अडकलेला पैसा मिळू शकतो. प्रलंबित कामे पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा, त्यात गती येण्याची शक्यता आहे. प्रवासातून लाभ मिळू शकतो. त्यानंतर आहे मित्रांनो तिसरी भाग्यवान राशी सिंह राशी. गुरुच्या स्थितीतला बदल सिंह राशीच्या लोकांना फायदेशीर ठरेल. या राशीच्या लोकांची प्रगती होईल. तसेच त्यांना नोकरी बदलायची असेल तर ही वेळ चांगली आहे. कुंडलीतील ग्रहदोष दूर करण्यासाठीही हा काळ शुभ आहे. भगवान शिव तुम्हाला आशीर्वाद देतील. शुक्राचे हे संक्रमण सिंह राशीतच घडणार आहे. अशा स्थितीत या राशीत लक्ष्मीनारायण योग तयार होईल. लक्ष्मीनारायण या शुभ योगाच्या प्रभावामुळे या काळात तुम्हाला भरपूर सौभाग्य प्राप्त होईल. तुमच्या कमाईचे स्रोत आणि आवक वाढेल. तुमचे धैर्य आणि आत्मविश्वास वाढेल. या काळात मानसिक समस्या दूर होतील. उत्पन्नात सुधारणा दिसून येऊ शकेल. भरपूर पैसे मिळण्याची दाट शक्यता आहे. नोकरी बदलायची असेल तर ही वेळ चांगली आहे. गुंतवणुकीतून लाभ होऊ शकेल. मुलांकडून काही चांगली बातमी मिळू शकते. कठोर परिश्रम केल्यानंतर यश मिळू शकेल. नशिबाची साथ लाभेल. नोकरी करत असताना व्यवसाय सुरू करण्याचा विचार करू शकता. त्यानंतर शेवटची राशी आहे मित्रांनो, भाग्यवान राशी कन्या राशी. या काळात कन्या राशीच्या लोकांना त्यांचं नशीब साथ देईल. यावेळी योग्य निर्णय घेतल्यास खूप फायदा होईल. गंगाजलामध्ये दुर्वा मिसळून भगवान शिवशंकराचा अभिषेक केल्यास खूप फायदा होईल. या कालावधीत तुमची कमाई भरपूर वाढू शकते. शुक्र गोचरच्या प्रभावामुळे तुम्हाला अपेक्षित परिणाम मिळू शकतात. बऱ्याच काळापासून एखाद्याचे पैसे परत करायचे राहून गेले असतील तर ते परत करता येणे शक्य आहे. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील. राहू नक्षत्र गोचराचा सर्वाधिक परिणाम दिसून येऊ शकेल. व्यवसायात फायदा होऊ शकतो. व्यवसाय विस्तार होऊ शकतो. परंतु धोरण रणनीती शेअर करू नका. भागीदारीत केलेल्या व्यवसायात लाभ मिळू शकतो. परदेशातून लाभ मिळण्याची शक्यता आहे. परदेशात उच्च शिक्षण घेण्याचे स्वप्न पूर्ण होऊ शकते. उत्पन्नाचे नवीन स्रोत मिळू शकतील. नशिबाची साथ लाभेल. गुरु आणि राहू प्रभावामुळे तणाव, चिंता, अज्ञात गोष्टींची भीती किंवा नैराश्य यातून दिलासा मिळण्याची शक्यता आहे. मानसिक शांती मिळू शकेल. विचारात बदल होईल. काहीतरी मोठे विचार करून पुढे जाल. तर या होत्या मित्रांनो आजच्या भाग्यवान 5 राशी. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसा.